सेनगाव तालुक्यातील आडोळ शिवारात विद्युत शॉक लागून 2 म्हशी दगावल्याची दुर्दैवी घटना घडली असून या घटनेमध्ये एक बैलसुद्धा जखमी झाला आहे. दिनांक 14 जून रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास विजांच्या गडगडाटासह झालेल्या पावसामध्ये विद्युत पोलजवळ विद्युत शॉक पसरला असता यामध्ये शेतकरी केशवराव पोले यांच्या या विद्युत दुर्घटनेमध्ये 2 म्हशी दगावल्या असून एक बैल जखमी झाला. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचे शेतकऱ्यांमधून सांगण्यात येत आहे. तर या दुर्घटनेमध्ये 2,75,000 रुपयाचे शेतकऱ्याचे नुकसान झाले असून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्याच्या वतीने आज करण्यात आली आहे.
दिनांक 14 रोजी 14/6 दिनांक 14/6 रोजी रात्री पाऊस आला आणि पावसामध्ये लाईन तुटून 1,40,000 आणि 1,35,000 अशा किमतीच्या 2 म्हशी दगावल्या. केशवराव देवराव पोले यांच्या शेतामध्ये हलगर्जीपणामुळे मोठ्या लाईनहून लाईन जोडून गावठाण्याला लाईन दिल्याबद्दल ह्याच्यावर लोड आला किंवा काय त्याच्या मशिनरीमध्ये फॉल्ट असेल त्या लाईनमध्ये, हे त्या लाईनमॅनला आणि त्या इंजिनियरला माहीत. ह्या कारणास्तव एवढी मोठी दुर्घटना झाली की इथं जवळपास 10 ते 15 माणसाचा समावेश घरामध्ये होता. तिथून नंतर एक बैल पडला, बैलाची जीभ बाहेर पडली, लाईन बंद केली. लाईनमॅनला लावून लाईन बंद केल्याच्या बाद 2 जनावरं सोडले की तिसरं जनावर सोडता वेळेस एकदम फास्ट पुन्हा एंट्री टाकली येईनं. ट्रिप टाकल्याच्या नंतर दुसरी म्हसड दगावली. ह्या असा हे हलगर्जीपणा या लाईनचा आडोळ गावावर पूर्ण गावामधले सुद्धा जीर्ण तारं झाले, शेताशिवारातले जीर्ण तारं झाले. लाईनमॅन व इंजिनियर हे हलगर्जीपणामुळे दर मार्च महिन्यामध्ये येऊन वसुलीची स्थगिती करतात आणि कडक शिस्तीनं वसुली करून घेतात आणि प्रत्येक लोकाला चोरायला समाविष्ट करून ते जवळ बोगसमध्ये बिलं वसूल करतात. ह्या अशा ढोंबळ कारभारावर प्रत्यक्षात डिव्हिजन ऑफिसर हिंगोली जिल्हा यांना दक्षता घेऊन आमच्या गावाची सुरळीतपणे लाईन आणि लाईनचे तार हे करून देण्यात यावा, हे मी सरपंच श्री परमेश्वर पोले आडोळ हे मी तुम्हाला बाईट देत आहे.